सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा. सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये आज दिनांक 5 सप्टेंबर रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजेच शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या भूमिका अगदी चोखपणे पार पाडल्या. सर्व विद्यार्थी शिक्षकांनी वेळापत्रकाप्रमाणे आपल्या तासिका घेतल्या, तर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भूमिका पार पाडणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या जबाबदाऱ्या यशस्वीपणे निभावल्या. यावेळी विद्यार्थी शिक्षकांनी शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी संगीत खुर्चीचे आयोजन केले होते. या दरम्यान सर्वांनी नेहमीच्या भूमिकेतून बाहेर पडत अगदी बालकांप्रमाणे संगीत खुर्ची खेळण्याचा मनमुराद आनंद घेतलाय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्येची देवता सरस्वती, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी शाळेचे संस्थापक दिलीप बिन्नर होते. याप्रसंगी व्यासपीठावर प्राचार्या मनीषा गुरुळे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर, बालगटाच्या मुख्याध्यापिका शीतल सहाणे, क्रीडा शिक्षक अशोक गायकवाड, संगीत शिक्षक भरत मांडे आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रेया जगताप हिने केले. याप्रसंगी इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचा सत्कार केलाय. शिक्षक दिनानिमित्त इयत्ता 9वीचा विद्यार्थी साहिल शिरोळे व 10वीची विद्यार्थिनी खुशी पानसरे यांनी शिक्षक दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. कला शिक्षक दीपक क्षीरसागर यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना आई वडील हे आपले पहिले गुरु असले तरीही जीवन जगण्याचा मार्ग व तो मार्गक्रमण करत असताना येणाऱ्या अडचणींवर मात करण्याचं धैर्य शिक्षकांमुळेच मिळत असते, असे सांगितले. तर अध्यक्षीय भाषणात संस्थापक दिलीप बिन्नर म्हणाले की आजच्या डिजिटल युगात शिक्षकांची भूमिका कमी होत चालली असली तरी शिक्षकांशिवाय विद्यार्थ्यांचे भविष्य घडणे अवघड आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांचा शिक्षकांकडे बघण्याचा दृष्टिकोन व भविष्यात शिक्षक बनण्याचा कल कमी होत चालला आहे. ही खरोखरच समस्याच म्हणावी लागेल. या प्रसंगी शिक्षकांच्या हस्ते केक कापण्यात आलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रेया जगताप, समृद्धी जागरे, पार्थ खैरनार, प्रणव लोणारे यांनी केले. श्रावणी गोसावी हिने आभार प्रदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.